नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाचे तालुकाध्यक्ष आप्पासाहेब पवार यांनी आंदोलन स्थळाला भेट दिली. आंदोलनाला संपूर्ण पाठिंबा असल्याचे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. पाहुयात सविस्तर वृत्त.
कडेठाणमध्ये जे आमरण उपोषण चालू आहे त्या आमरण उपोषणाला भेट देण्यासाठी दौंड तालुक्याचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते पवारसाहेब आपल्याकडं आलेले आहेत. अ, तुम्ही आज आमरण उपोषणाला भेट देण्यासाठी आलात, काय सांगाल?
आता खरं तर हे कडेठाण गावातील वन विभागाचा विषय असेल, गायरांचा विषय असेल, अतिक्रमणाचा मुद्दा विठ्ठलराव त्यांचे सगळेच गावातील सहकारी, आता दादासाहेब दिवेकर देखील त्यांच्याबरोबर आमरण उपोषण करतायत. त्यांनी एक चार पाच महिन्यापूर्वीच शासनाच्या वन विभागाच्या, महसूल विभागाच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. त्यावेळी स्पॉट व्हिजिट देखील झालेले असतील. आता हे अधिकारी स्पॉट व्हिजिट त्याच्यामध्ये करतायत. खरं तर वास्तविक पाहता एवढ्या चार पाच महिन्याच्या कालावधीमध्ये जी पण तांत्रिक बाब होती ती पूर्ण करून आत्तापर्यंत काहीतरी त्याचा निकाल यायला पाहिजे होता, तसं अपेक्षित होतं आणि ते आलं नाही म्हणून पुन्हा गावकऱ्यांना, विठ्ठलराव असतील, दादासाहेब असतील, बाकीचे सगळे आपण गावातील प्रमुख सहकारी बंधू भगिनी, तरुण सहकारी मित्र यांना ती उपोषणाच्या स्थळी बसण्याची वेळ पुन्हा शासनाने आणलेली आहे. शासनाने ताबडतोब ज्या पद्धतीची कारवाई आपण इतर ठिकाणी करता त्या पद्धतीची कारवाई इथे अतिक्रमण त्या झालेल्या शेतामध्ये असेल, त्या शिवारामध्ये असेल, त्या भागामध्ये असेल, ती तातडीने केली पाहिजे. शेतकऱ्यांचं जे धरणग्रस्तांना मिळालेलं क्षेत्र आहे ते सोडून इतर जे क्षेत्र शिल्लक आहे ते क्षेत्र शासनाने अतिक्रमण काढून जर ते वन विभाग असेल तर वन विभागाच्या ताब्यात आणि गायरान असेल तर ग्रामपंचायत ताब्यात द्यायला पाहिजे.
अ, याच्यामध्ये आणखी एक प्रामुख्याने मुद्दा असा की आपण संपूर्ण तालुक्याचे नेते आहात. संपूर्ण दौंड तालुक्यामध्ये जर पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारची जी काय अतिक्रमण आहेत त्याच्या अ, विरोधामध्ये आता हळूहळू हळूहळू जनजागृती व्हायला सुरुवात झालेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते सगळीकडे होणं स्वाभाविकच आहे. एक ठिकाणी हा प्रश्न जर धसास लागला तर दुसऱ्याही ठिकाणचे गावकरी त्या बाबतीमध्ये सावध होतात. ग्रामपंचायतीला गायरांची आवश्यकता असते. परिसराच्या सगळ्या भागामध्ये जिथे जिथे अतिक्रमण झालेले आहेत तिथे तिथे शासनाने शासनामार्फत सर्वे करून त्या ठिकाणी तशा पद्धतीची मोजणी केल्यानंतर कायदेशीर कारवाई करणं अपेक्षित आहे.
अ, हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आप्पासाहेब पवार. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, Daund.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.